नमस्कार मंडळी, तर आज वार आहे मंगळवार आणि आज आहे आमच्या गावचा बाजार. तर तुम्हा सगळ्यांना, माझे जे जे जुने सबस्क्रायबर आहेत त्या दादांना, ताईंना आमच्या म्हणजे बाजारचे व्हिडिओ खूप आवडतात. तर तुम्ही पण त्यांच्याबरोबर बाजारचे व्हिडिओ नक्की एन्जॉय करा. तर तुम्हाला दाखवणार आहे आमच्या आज केडगावचा बाजार लय मस्त भरतो आणि आपलं मटकीचं दुकान असतं. जे जुने माझे सबस्क्रायबर आहेत, ताई दादा आहेत, त्यांना माहिती, पण नवीन जे माझ्या चॅनलला कनेक्ट झालेले असतील त्यांच्यासाठी मी माहिती देते. तर माझा असतोय मटकीचा व्यवसाय. आठवड्या बाजारामध्ये मटकी विकते मी. आणि इकडं आहे आमचे स्वामी महाराज. ते हे सगळं तुमच्यापर्यंत जे आपण दिसतोय किंवा काय, हे स्वामी महाराजांची पुण्याई. नमस्कार मंडळी, मी Poonam Devkar, तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. माझे जे जुने सबस्क्रायबर आहेत त्या ताईदादांना माहिती आहे माझा आठवड्या बाजारामध्ये मटकीचा व्यवसाय आहे. तर इथं बघा, आता आम्ही बाजारामध्ये पोचलो आहे. हा आहे आमच्या केडगावचा बाजार. तर आता आम्ही बाजारामध्ये पोचलेलो आहे. कारभारी मटकी आणि हुलगीची पाटी लावत आहे. खूप ताई आणि दादांच्या मला कमेंट येतात माझे मटकीचे व्हिडिओ बघून, पूनम ताई आम्हाला सुद्धा मटकीचा व्यवसाय चालू करायचा आहे. तर मी इथे आवर्जून सांगावं असं वाटतंय मला, ज्या व्यवसायात तुम्हाला आवड आहे तो व्यवसाय तुम्ही करा. कारण माझं मटकी जास्त खपते, माझ्या मटकीला जास्त गिऱ्हाईक असतं, म्हणून हे करू नका. तुम्हाला ज्या गोष्टीची आवड आहे तोच व्यवसाय तुम्ही करा. व्यवसाय छोटा असो किंवा मोठा, त्याच्यातून तुम्हाला 2 रुपये मिळतात, त्याच्यावरती आपला संसार कुटुंब चालत असतं. त्याच्यामुळं धंदा न लाजता केला पाहिजे. लाज कशाची बाळगायची? चोरी आणि बाकीच्या गोष्टी. चोरी करताना काही काही माणसं लाजत नाही. आपण तर व्यवसाय करतोय. तर मला असं वाटतं नवीन कोण व्यवसाय करणारे असते त्यांनी खरंच ज्याला आवड आहे, ज्याला म्हणजे नवीन व्यवसाय करताना तुम्हालाही लाज वाटणार आहे. मला पण, मी माझा व्यवसाय सुरू केला होता तेव्हा मला पण भीती वाटत होती, ओळखीची माणसं काय म्हणतील, काय बोलतील आपल्याबद्दल. पण घाबरायची काही आवश्यकता नाही आहे. आपण चुकीचं काही वागत नाही, त्याच्यामुळं अजिबात कोणाला घाबरायचं नाही. बिंदास छाती ठोकपणे व्यवसाय करा. तुम्हाला ह्या व्यवसायातनं मी म्हणते तुम्हाला लोकांचं काम करून तुम्ही 10-15 हजारामध्ये काम करताल. 10-15 हजारामध्ये तुम्हाला 8-8, 12-12 तास ड्युटी करावी लागते. पण स्वतःच्या व्यवसायामध्ये तुम्हाला 2-4 तासामध्ये 1000-2000 रुपये मिळतात. तर मी खरंच आवर्जून सांगावंसं असं मला वाटतं, तुमचा खरंच स्वतःचा तुम्हाला ज्या व्यवसायाची आवड आहे, हॉटेल म्हणा, बाकीचे पाणीपुरीचे स्टॉल, वडापावचे स्टॉल, जे एखाद्या गृहिणीला बिर्याणी चांगली बनवत, जे तुम्हाला उत्तम प्रकारे बनवता येतं, जे तुम्हाला खरंच मनापासून आवडतं ते तुम्ही करा. आता खूप ताईदादांच्या कमेंट असतात, पूनमताई तुमच्या मटकीला खूप सुंदर मोड येतात, आमच्या मटकीला चांगले मोड येत नाही. पण प्रत्येक व्यवसाय कोणता पण असू द्या, 10 वेळा मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हा सगळ्यांना हेच सांगायचा प्रयत्न केलेला आहे. ज्या व्यवसायामध्ये तुम्हाला उतरायचं आहे, ज्या व्यवसायात तुम्हाला तुमची प्रगती करायची, त्या व्यवसायाची तुम्ही पूर्णपणे अगोदर माहिती घ्या, मगच तुम्ही व्यवसाय सुरू करा. लोकाचं बघून, लोकाचं शिकून काहीच करू नका, कारण व्यवसायामध्ये व्यवसाय हा जुगार आहे. व्यवसायामध्ये कधी कुणाचे स्टार उजळतील, कधी कोण रातोरात मोठा होईल सांगता येत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला व्यवसाय असतो हा जिभेच्या शेंड्यावरती. आपण आपली बोलीभाषा कशी आहे, आपण गिऱ्हाईकाशी कसं वागतोय, कसं बोलतोय, हे सगळ्यात महत्त्वाचं असतं व्यवसायामध्ये. अगदी गिऱ्हाईक कोणतं पण असू द्या, गिऱ्हाईक म्हणजे आपला देव असतंय. गिऱ्हाईकाशी आपण नेहमी गोड बोललं पाहिजे आणि तुमचा माल कसा उत्तम प्रकारे आहे, किती चांगला आहे, हे तुम्हाला पटवून द्यायचं असतं गिऱ्हाईकाला. आणि हा आमचा बाजार आहे केडगावचा. आणि खरं सांगू, हे सगळं गिऱ्हाईक आहे, हे म्हणजे आपण प्रामाणिकपणे व्यवसाय करतोय म्हणून आपल्याला इतकी गर्दी होती. आणि तुम्हाला वाटत असेल पूनमताईची मटकी खपती, पूनमताई लय व्हायरल झाली, हे झालंय ते झालंय, पण ह्या गोष्टी, हा व्यवसाय उभा करायला मला खरंच 6 महिने अगोदर मला अनुभव घ्यावा लागला. कारण मला पण कोणीच शिकवलं नव्हतं की मटकी अशी भिजवायची, मटकी अशी खरेदी करायची. अनुभव घेतल्याशिवाय काहीच मिळत नाही. सगळ्यात महत्त्वाचा गुरु हा अनुभव आहे. मला खरंच आनंद आहे, आपला मराठी माणूस व्यवसायात उतरला पाहिजे. तुम्हाला सांगू का, व्यवसाय कोणता पण असू दे, छोटा असू मोठा असू, ज्या व्यवसायावरती आपलं कुटुंब, आपलं पोट भरतंय त्या व्यवसायाला कधीच नावं ठेवायचं नाही. शब्द आहे माझा, लाखो रुपये तुम्ही व्यवसायाच्या जीवावर.